नमस्कार. आजचे पंचांग 27 मार्च गुरुवार 2025 या भागात अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. जागतिक रंगभूमी दिन, सर्व कलाकारांना हार्दिक शुभेच्छा. आज शिवरात्री, शिवरात्री सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स. केळी खाण्याचे फायदे. केळ्यातील पोषक घटक रोग प्रतिकारक शक्ती वाढवतात, किडनीचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. केळ्यातील फायबरमुळे पचनक्रिया चांगली होते आणि बद्धकोष्ठता दूर होते. त्वचा निरोगी ठेवण्यास मदत होते. केळ्यात असलेले पोटॅशियम हृदय निरोगी ठेवते. panchang. panchang म्हणजे काय, तर तिथी, वार, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक 27 मार्च 2025 दिन गुरुवार शकसंवत 1946 दिनांक काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी 6:37ला, सूर्यास्त संध्याकाळी 6:51ला, चंद्रोदय मार्च 28ला 5:39 सकाळी, तर चंद्रास्त संध्याकाळी 4:51ला. मास फाल्गुन पक्ष कृष्ण, तिथी त्रयोदशी सकाळी 11:03 पर्यंत, त्यानंतर चतुर्दशी सुरू होणार. नक्षत्र शतभिषा जे मार्च 28 पर्यंत सकाळी 12:34 पर्यंत राहणार. योग साध्य सकाळी 9:25 पर्यंत, करण गर दुपारी 12:27 पर्यंत, त्यानंतर वणीज करण जे रात्री 11:03 पर्यंत राहणार. चंद्राशी कुंभ, सूर्याशी मीन, सूर्य नक्षत्र उत्तर भाद्रपद. शुभ समय brahmamuhurta सकाळी 5:03 ते 5:50, विजय मुहूर्त दुपारी 2:46 ते 3:35, गोधूली मुहूर्त संध्याकाळी 6:50 ते 7:14. गोधूली मुहूर्ताच्या काळात जेवण करणे, झोप खेळणे, केर कचरा काढणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहुकाळ दुपारी 2:16 ते 3:47, कोणतेही महत्वाचे कार्य हाती घेऊ नका. कुलिक गाळ सकाळी 9:40 ते 11:12, यमगंड सकाळी 6:37 ते 8:08. ऋतू वसंत, अयन उत्तरायण, दिशाशूल दक्षिण, दक्षिण दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळा येण्याची शक्यता. माझा साप्ताहिक rashibhavishya दर रविवारी प्रदर्शित होत असतो, तो तुम्ही अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला आठवड्याचे मार्गदर्शन मिळेल. अवधूत रिसर्च सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. अवधूत रिसर्च चॅनल यूट्यूबवर नियमितपणे पाहिल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. एवढं बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद, thank you. तुमचा आजचा दिवस शुभ जावो.